हॅलो फ्रेंड्स, आज आपण पनीर कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. तर या ठिकाणी मी दूध फाडण्यासाठी एक लिंबू घेतलेला आहे. तुम्ही विनेगरही घेऊ शकता. एक लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध फुल क्रीम दूध आहे, यावरची साय काढलेली नाही. आपण दूध तापत ठेवू. दूध तापेपर्यंत दुसरीकडं आपण लिंबू आणि पाणी याचं मिश्रण बनवून घेऊ. अर्धी वाटी पाणी आणि त्यामध्ये एक लिंबाचा रस असं हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. दुधाला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी दुधाला उकळी आलेली आहे. आपण मिश्रण टाकून घेऊ. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण गाळण्यासाठी एक पातळ असा रुमाल घ्यायचा आहे. हा रुमाल पाण्यामध्ये भिजवून ओला करून घ्यायचा आहे. आता एक भांडं घेऊन त्यावर चाळणी ठेवून हा रुमाल पसरवून घ्या. आता त्यामध्ये हे फाडून घेतलेलं दूध आपण ओतायचं आहे. यातून निघालेलं हे पाणी फेकून न देता आपण कणिक भिजवण्यासाठी किंवा भाजीमध्येही वापरू शकतो. आता त्यावर हलकंसं वजन ठेवायचं आहे, त्यामुळे एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. एक तासानंतर आपण हे वजन काढायचं आहे. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि फ्रीजच्या बाहेर ठेवायचं असल्यास एका भांड्यामध्ये थंड पाणी घेऊन त्यामध्ये आपण एक तास हे बुडवून ठेवू.
एक तासानंतर बाहेर काढून आपल्याला हव्या तशा आकारात आपण कट करून घेऊया. आपलं पनीर तयार झालेलं आहे.